कोमलचे पप्पा आज शनिवार सुट्टी असल्यामुळं चांगलेच रॉंग झालेले.
हा, लय पेलले ते.
<laughs> मासे काय खाता ना त्यांना. हे बघा, खाली ताट आहे, समोर नुसता हात टाकलाय आणि खायचा पत्ता नाहीये.
हा ना. आय जाऊ वर दे, याला काय भेटत नाही आपण.
<laughs>
फक्त पोटात जायला पाहिजे तुला. मला एवढं होत माझा मध्ये यालाही नाही भेट, येल्याला भेट नाही मी.
तोंडात घाल जातो का बघा बरं. हं, हं, हं. अरे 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 अरे. हं. तोंडात घाल जाय ना. झोप, अरे झोपले काय?
अरे नाटके करू राहिले बाप्पा, काय नाही हो राहिले.
नाटकं करू राहिले? नाटकं काय? डोळे डोळे उघडा ना.
अरे नाटके करू राहिले पप्पा.
काय भाजी आणत?
भाजी.
बघा आता आहे का?
भाजी आता.
आता भाजी तर बनवायला नाही लावली ना, आता भाजी आण. कधी काय फरमाईश राहीन तुमची माहीत नाही. तोंड बघा.
तुम्हाला दारू प्यायचं कळत नाही अजून.
नाही का? शिकावं लागेल मला.
माझ्याकडून शिका तुम्ही.
कसं प्यावं लागेल?
प्रमाणात प्यायची.
हं?
प्रमाणात.
मी त्यांना काय म्हणलं होतं, थोडीशी उलशी घ्या, मस्त पद्धतशीर खा प्या, मस्त आराम करा म्हणलं, आज सुट्टी इथं.
पण आता मी कोणा का म्हणलो?
ते दिलं सोडून आणि इतकं पिल, इतकं रॉंग झालं एकदम, इतकं लगे खायचं कळाना.
आता पुढं का बघ, येत का विषय?
हे काय राडा केलाय चिडचिड खाली. हे काय कोणतं कोणता पीस कुठे काय कळू तर राहिलं का? साऱ्या कावाचा तो पीस पडलेला आहे, खायचा पत्ता नाही.
जेव.
आणू यश दुसरी पीस? हां.
अरे आपण खायसाठी ते देव.
मी आणून राहिली ती दुसरी.
मा जरी खराब झाला असं एखाद्याचा, जाऊ दे ना, खाऊ दे ना, मा पोरं आहे.
आ?
एक पाण्याची बॉटल आण बरं.
हा हा, पाण्याची बॉटल आणते आणि ती राहिलेली पीस आणते.
चिकन आणले असते, चिकन जर बाहेर गेले असते.
बंद झालं. हे घे. झालेले आहे का खालून?
किती आहे अजून?
आता एकच आहे अजून आहे, पण ती बनवू का नको मग? आहे का नाही? कारण तुम्ही हेच नीट खात नाहीये पप्पा.
तुला काय
नाही, मला पण नाही खायचं. आपण ते पराठे खाल्ले ना, तर मला बी काही लय जास्त भूक नाही.
आणि येतं काय ना माशी.
हा, तेच ना मग.
पाणी बॉटल आण बरं.
हा हा, एक मिनिट, आणते पाणी बॉटल.
सगळं आणते, थांब, मला हात धुऊ दे. फ्रीजमधले फक्त पाणी बॉटल, पाणी बॉटल आणि माठातलं पाणी पित नाही यश तुम्ही. हां, धर पाणी.
काय गाडीची.
पाहिलं का तो बघ.
मग तो व्हिडिओ साडीच हे करायला हे खाय ना कपचूप काय खायसाठीच बनवली ना ती.
तुम्ही खाऊ राहिले का?
तू खाय ना मी का.
तुमच्यासाठी बनवलंय ते, तुम्हीच आणायला लावले होते तुम्ही तुमच्यासाठी.
अरे पण तू खाय ना.
मी पण खाते, तुम्ही पण खा.
पोरगा खाऊ राहिलं.
मला तर झोपायचं आता.
मी एवढाच पीस खाणार आहे बघा आता.
हे कोण खाणार आहे?
ते तुम्ही खाणार आहे, तुम्ही बनवायला लावलं, तुम्ही खा. आम्ही ते दुपारी पराठे खाल्ले ना आता, त्याच्यामुळे आता काही खाऊ वाटणार नाही.
मला सेकंड आहे राहू उद्या. तुम्हाला उद्या परत उठून सोडावं लागणार आता.
हो तर सोडायला लागेल ना सकाळीच. नाही.
मित्राची गाडी नाही का तुला?
आहे ना मित्राची गाडी.
कोणाची?
आधीच आहे आहे.
नको नको.
जा गाडी घेऊन जा तुम्ही.
यायला बी तो राहीन का?
हा.
यायला पण.
हा. सेकंड आहे त्यांना बी.
नको.
त्यांना सेकंड आहे.
भैया, तुला एक एक सांगतो मी 10 गोष्टीतलं एक कोण मी याला या मला पण माझ्या जेवढा जीव आहे, पण तू कुठं गेला गेला ना तर मी तिलाच फोन करत असतो.
हा.
मी कोणाला भेट नाही, कोणाला भेन नाही, मला घेत नाही कोणाला.
मग गाडी घेऊन जाऊ का उद्या मग?
गाडी घेऊन जा आणि दुनिया घेऊन जा.
हम्म.
तुला जे मला जेव्हा फोन करीन तेव्हा मला गाडी तरी पाहिजे.
कुठं कुठं ते जा?
आणि मला घ्यायला घ्यायला म्हणून राहिली तुला.
हा. तुम्ही एक काम करा, गाडी घेऊन जा. तुम्हाला सकाळी जाऊन संध्याकाळी यायला. मला तर गाडी आहे की नाही?
आहे का?
मग
त्याची सुट्टी कधी होती कधी नाही, कोणाच्या भरोश्यावर काय खरं आहे, आपली स्वतःची असली फरक राहतो.
हम्म. अरे सेकंड शिप आहे त्याला सेकंड शिप आहे, सोबत आहे आम्ही एका डिपार्टमेंटला.
तुला हिसाबानं करू राहिलो मी.
हं.
त्या आद्या का काय नाव तिचं?
हा.
मग मी याच्यावर मी गाडी घेऊन जाऊ का?
एकाच. हा.
मी संध्याकाळी किती वाजता येणार आहे? 7 वाजता.
सात आठ. हा, या घेऊन. जा घेऊन.
आणि तो जर नाही गेला उद्या मग काही कारण असतो.
काय अरे जातेच बरोबर ते.
पण नाहीच गेला मग काय करशील सांग ना.
जाते तर मला माहिती ना.
ए माशा का जाण ती जाण ती कामात जाऊन वळली काय वसड घेऊन जाऊ. काम नाही गेलं तर काय ओढत नाही कोणी, काय ओढत नाही.
हे मसाला.
हा, जाऊ दे, ते टाकून आता.
उडत नाही कोणी कोणावर काय विषय नाही.
मी काय म्हणतोय, मी तिकडं.
जाय नाही तर नको जाऊ.
कारण जिंदगीत कोण यायची उरला नाही ते ना कोणी कोणी बोकाट उडत नाही कोणी.
आपल्यामध्ये ठेवी का कंदुरी?
कुठं?
या असं काय मसाला केलाय का मम्मी तू?
तिला विचार ना मग.
जाऊ दे आता यावेळेस खाय, दुसऱ्या वेळेस आपली आपली पद्धत करू आपण.
मागच्या वेळेस तुला भारी केलता. अरे काय लय भारी केलता. हे बघ, हे बघ, कच्चा मसाला. तू मसाला जास्त लावलेला आहे आज.
जास्त नाही लावला, वल्ला केला.
अरे येडा नाही ते काय वल्ल झालं सगळं.
हा.
वल्ला केला तो वल्ला.
वल्ला झाला हे सगळे मासे वल्ले झाले.
हम्म हम्म.
हे बघ.
ते खाता येणार काय होणार.
हम्म.
हे जर काढलं ना असं वाटतं कच्चाच मासा आहे.
हम्म.
नाही नाही, मासा लय भारी.
नाही, मासा आहे हे बघ.
अरे काय काय घाले ते कल्ले पण ते कली पण.
लावर फोन केला.
माझ्याकडे फोन नाही रे. नाही तुम्ही तुम्ही काय मजा करता रे माई आहे ना रे. नाही ते कल्ला.
लावायचा फोन तू.
उद्या जाऊ आपण त्या फोनवाल्याकडं. 8 दिवस जातो बापा फोन टाकला ना, अजून 8 दिवसापासून फोन नाही दिला. इतके दिवस फोन टाकीत राहत्या का म्हणा.
कल्ली तुम्हाला काय सांगू आता मी बोलत नाही.
इतके दिवस फोन टाकीत, 8-8 दिवस.
10-15 दिवस राहते फोन.
पाच आहे, 10-15 दिवस राहत.
नाही राहते राहते हो दे ना ते बघू ना.
फोन काय कुठं जाणार आहे?
अरे पण आता बाय चान्स कोणाला जर लय फोनचं हे असलं, इतके दिवस थोडी टाकीत राहत्या फोन.
मला फोन कल्लीचा फोन येतो मला नेहमी हे होतो. आणि मला तुमच्या फोन येतो मला इथं सहन होत नाही.
मी काल जाणार होतो तो पप्पाला फोन केलता लांड्याच्या याच्यावर, उचलला नाही लांड्याने.
हम्म.
म्हणलं विचारावं पप्पाला.
हम्म.
जर खाऊ.
लांड्याला सेकंड होती का उद्या काल?
काल तो काल गेला तिकडं सासवडला. हे आमच्या आमच्या मला
काय जातो का तू राव राव सासूरवाडीला?
मी कालच गेला ना ते त्याला काय माहिती.
काल काय राव राव जातोय. <laughs>
खाऊन घ्या मासे.
तो पण पाय की किती राडा केला, नीट खायचा पत्ता नाही काय नाही. हे हे.
पप्पाला मासे खाता येत नाही आणि दारू पिता येत नाही.
हा, यश पाय किती मस्त स्वच्छ खाऊ राहिला, आणि तो बापाचं खाणं पाय चिडचिड.
पप्पाला दारू पिता येत नाही आणि मासे खाता येत नाही.
काय माहिती मी मला दारू पित नाही.
मी शिकू का तुम्हाला दारू?
काय?